मंडळी, पैलवान nikhil mane सर्वांना माहित आहे, लहान पैलवानामध्ये लय मोठी क्रेज आहे याची. थोडं अलीकडे अलीकडे उंच बसतो, दिसत नाही बारकायच. आता पोरं गाडीच्या बाजून आहेत फोटो काढायला निघल्या बरं. आणि लय जण म्हणत होते nikhil mane काय आता कुठं दिसना, कुस्त्या टाकना तुम्ही, काय काय झालं रे नेमकं सांग. तुझं आणि माझं भांडणं झालंय काय? रुसलंय काय तूच?
नाही नाही, तुम्ही तिकडं असता तिकडे आम्ही नसते आणि आम्ही तिकडे असतो तुम्ही तिकडे नसता.
हा. विषय काय झालाय, निखिल जिथं असतोय तिथं मी नसतोय आणि मी असतोय तिथं जिथं तिथं निखिल नसतंय. तर अं, दुसरं म्हणजे काय, निखिल झाला आता मोठा माणूस, काय रोज दहा हजारचा आंबा आहे, त्यामुळं मोठ्या मोठ्या मैदानात असतोय.
कशाला?
आज निखिलची कुस्ती आहे. कोणाबरोबर आहे रे कुस्ती?
हेच आहे, इथलंच आहे.
पोस्टर आता आहे त्या मोबाईलमध्ये. चांगला आहे पोरग, कुस्ती चांगली आहे. आणि आजच्या कुस्तीला पैसे किती दिले तुला?
दहा हजार.
भरपूर दिले आहे ना, अपेक्षापेक्षा चांगलं. तर अं, बऱ्यापैकी त्याचं सीझन जोरात चालू आहे. तर अं, किती कुस्त्या होत्या वर्षातनं?
होते ते की एक तीस चाळीस पन्नास चाळीस पन्नास होते की जेवते की हो.
मोठ्यात बोल की, आवाज आहे ना. जेवलायस का नाहीस? फक्त रोज कुस्ती आणि चाळीस पन्नास होय.
आता सीझन आहे आता.
शंभर झाल्या पाहिजे, टार्गेट ठेवायचं आपलं शंभर.
हम्म.
आज चांगल्याला कचा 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 पाडायचं आपलं दनादन, मोठी व्हायची जोड, म्हणाल त्याच्याबरोबर खेळायचं, कोणासोबत नाही खेळणार नाही असं म्हणायचं नाही अजिबात. काय नाना काय म्हणते? नाना आलेत काय?
नाही चाल.
कोणाबरोबर आलायस?
मग इथं घरी आलो पप्पा सोबत आलो आज.
बर. तर अं, nikhil mane, ए बाबा गपकी रे, पोर आहेत आता साईडनं गाडीनं निखिल बरं फोटो काढायला. का तो घेतो तुमचे व्हिडिओ घेतो, थांबा की गप कसा की थोडं. निखिल लय दिवसानंतर भेटला, म्हणलं निखिलचं थोडं व्हिडिओ बनवू. आणि आता इकडे मैदान चालू आहे, त्यामुळे काय निखिलचा आवाज तिकडे जाणार नाही. तो जेवला नाही त्यामुळे आवाज कमी येतोय. जेवलायस काय?
जेवण आले.
तालमीत ना आलायस? हा, घरनं आलायस.
नाही, घरनं आले. हम्म.
तालमीत आहेस ना आता?
हो.
पप्पा आल्यात काय सोबत?
हम्म.
तर अं, अजून काय सांगतोय सांग, लय दिवसानंतर भेटलायस. हा
नाही काय कुस्ती दादा.
बर. तर अं, शुभेच्छा तुला, अशाच पद्धतीनं नाव कर मोठं. तुझं नाव झालं म्हणजे आमचं नाव झालं असं आहे. लय भेटतात का रे लोक, कसं वाटते भेटल्यानंतर?
हम्म. चल, बरं वाटते
बरं वाटते नक्कीच. आणि एक तुला एक अं, संदेश आहे आपला की पोरं भेटत्यात, फोटो द्यायचं, कोणाला काय म्हणायचं नाही, रिस्पेक्ट करायचं, कोणा असलं तर नमस्कार करायचं बा कोण, कारण आपल्याला ते इज्जत देत्यात.
ना.
आणि खूप चांगल्या पद्धतीनं आहे निखिलची प्रगती चांगली आहे. इकडे बघ की वर बार काय अजून खरं. अरे ते अं, उंची दिलेलं औषध काय वाढले का नाही ते कुठलं कोल्हापूरचं कोण?
नाही.
इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ. वाढलं नाही होय?
नाही.
आला काय गंडी फशी आहे काय मग? किती पैसे घेतलेले?
दोन तीन हजार रुपये.
बर बर, मोठा स्कॅम आहे का काय मग?
हम्म.
उगीच गंडवत्यात होय. तर nikhil mane आपला आवडता पट्टा आणि सोशल मीडियावर खूप फेमस आहे तिकडे पक्की. तर लाजतोय खरं आता लई दिवसानंतर भेटल्यानंतर. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अरे उंच हो की असं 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 होय, असं दिसू दे चांगलं. तर आपला आवडता पैलवान आहे, पण गेले लई दिवस झालं भेटगाठ नाही, त्यामुळं आपण त्याची भेट नाही. आता ही पोरं दाखवतो, लई गर्दी करायला. आता काय बघू आता यांचं काय म्हणणं काय. ही पोर आहे सगळी पैलवान. जा रे दार उघडते, काय म्हणणं आहे? काय रे, काय सारखं वाजवतोयस? ए काय
कपडे का करणार आहे?
कोणा बरं आहे कुस्ती?
याच्या बरोबर प्रसाद मामाने.
तुझ्या बरं कुस्ती आहे?
हो.
बर बर बर. फोटो तर बारका दिसलेस का रे?
मग का असं काय लय मोठा आहे काय?
फोटोच बारका दिसतंय.
हा फोटो बारका दिसलाय.
मग असं काय लय मोठा होतं काय?
नाही हायस हायस मापात आहेस. मग एवढी काय गडबड तुला लगेच कुस्ती खेळाय?
जरा बाहेर
हा नंतर खेळायची निवांत गर्दी झाल्यावर.
विचारलं. पुकारते तिथे ते पुकारते तिथे.
शुभेच्छा तुला.
मला शुभेच्छा.
नाव काय
प्रसाद मामाने.
तुला? आमच्या जवळच आहेस बरं का.
का
आहेस तुला नंतर सांगतो.
का
आहे जवळच आहे सांगतो. मग ते कोण आहे दुसरं? दुसरं हा तयारी जोरात केला असेल.
हे मग
किती वजन आहे तुझं?
त्रेचाळीस.
कितवीला आहेस?
अं, सातवी.
कुठल्या शाळेत?
शारदा नगर.
आणि सराव कुठे करतोयस?
पुळूजला.
पुळीला. लय उत्सुकता आहे काय कुस्ती करायची निखिलची? बरं तू कुठे आहेस रे? कुठल्या तालमीत?
मी मोहोळच्या तालमीत आहे. सिद्ध नागे चंद्रकांत काळेकर.
बरं हा तर हा कोणाचे काय माहित नाही झाली
मुने मुने. होय, निखिल मानाची नाही चालते काय? शिवराज शिंदे.
झालती आणि
कुठं?
शिवराज शिंदे खानापूर मध्ये.
बर बर होय का?
खानापूर.
बर. तर मंडळी निखिल मानेची या पहलवानासोबत कुस्ती आहे, क्रेज आहे. सर्व पहलवानाला शुभेच्छा, धन्यवाद.